जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये लाभार्थ्यांना पुढील हप्ता मिळवण्यासाठी KYC करावी लागणार का? KYC न केल्यामुळे माझा हप्ता वितरित झाला नसेल का? अशा अनेक सारे प्रश्न कमेंटच्या माध्यमातून विचारले जात आहेत. व्हॉट्सअपवरती सुद्धा या योजनेच्या अंतर्गत KYC करावी लागणार का, अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. आणि याच अनुषंगाने याच्या संदर्भातील महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, आपण जर पाहिलं तर pmkisan योजना असेल किंवा इतर काही योजना असतील, ज्यावेळेस या योजनांचे हप्ते वितरित केले जातात किंवा इतर काही बाबी त्याच्या पुढे येतात, त्यावेळेस प्रत्येक वेळी याच्या संदर्भातील काही ना काही गोष्टी पुढे येतात आणि या फसव्या गोष्टींच्या, फेक गोष्टींच्या माध्यमातून लाभार्थ्यांना जाळ्यामध्ये खेचण्याचं काम केलं जातं. मित्रांनो, यापूर्वी सुद्धा आपण पाहिलं होतं pmkisan योजनेमध्ये सुद्धा PM किसानचं डुप्लिकेट ऍप्लिकेशन बनवण्यात आलेलं होतं आणि अशाच प्रकारे आता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत देखील लाभार्थ्यांची माहिती गोळा करण्यासाठी, त्यांचं जे काही डाटा आहे हा डाटा चोरी करण्यासाठी डुप्लिकेट वेबसाईटच्या माध्यमातून लाभार्थ्यांना KYC करण्यासाठी सांगितलं जात आहे. मित्रांनो, मोठ्या प्रमाणात युट्यूबवरती आलेले व्हिडिओ असतील, सोशल मीडियाच्या माध्यमातून फिरवले जाणारे मेसेज असतील, याच्या माध्यमातून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता मिळवण्यासाठी लाभार्थ्यांनी KYC करावे असं सांगितलं जात आहे. परंतु अशा प्रकारे कुठल्याही प्रकारची KYC करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून अद्यापही निर्देश देण्यात आलेले नाहीत किंवा नवीन योजना आहे, आधार बेस्ड ही योजना असल्यामुळे आधारच्या माध्यमातून, डीबीटीच्या माध्यमातून याचं वितरण केलं जात असल्यामुळे सध्या तरी याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची KYCची गरज नाही किंवा KYC करण्यासाठी शासनाच्या माध्यमातून कुठल्याही प्रकारची मोहीम याच्या अंतर्गत राबवली जात नाही. तशा प्रकारचे कुठलेही अपडेट, तशा प्रकारच्या कुठलेही प्रेस नोट किंवा तशा प्रकारचे कुठलेही परिपत्रक अद्यापही शासनाच्या माध्यमातून काढण्यात आलेले नाही. मित्रांनो, वेबसाईट वापरत असताना त्या वेबसाईटवरती फक्त योजनेचं नाव घातल्यामुळे ती शासनाची अधिकृत वेबसाईट होत नाही. त्याच्यामुळे कुठल्याही वेबसाईटवरती KYC करण्यापूर्वी किंवा कुठल्याही वेबसाईटवरती आपला आधार किंवा आपल्या महत्त्वाच्या अशा माहित्या, गोपनीय माहिती ज्याच्यामध्ये मोबाईल नंबर असेल, बँकेचे अकाउंट असतील, बँकेचे डिटेल असतील, स्वतःच्या नावाबद्दलची माहिती असेल, ही शेअर करताना काळजी घेण्याचा प्रयत्न करा. कुठल्याही प्रकारची सध्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये KYC प्रक्रिया सुरू करण्यात आलेली नाही किंवा तशा प्रकारच्या कुठल्याही शक्यता या ठिकाणी नाही. तर त्याच्यामुळे अशा प्रकारच्या या मेसेजपासून किंवा अशा प्रकारच्या या पसरवल्या जात असणाऱ्या संदेशा